तुम्हाला दिसला कुठं? दिसला कुठं?
आम्हाला इथं दिसला होता.
हा
तिथं त्या समर्थला दिसला पहिलं,
हा
आणि तिकडे चालला होता.
मग आम्ही सांगले यांना.
तर घोणस निघालेला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आवाज करतोय फुल, अशी मोठी साईज आहे त्याची, त्रिकोणी आकाराचं जाड डोकं पाहू शकता तुम्ही. घोणस जातीचा अतिशय विषारी साप, चिडलं की कुकर सिटीसारखा आवाज करतो. अजगर नाही, अजगरचं पिल्लू नाही, एकदम शांत दिसायला दिसतो. मी काय केलेलं तिकडे लगेच बॅक सेट केली त्याला बघून इथं, आणि बॅक सेट करून काय केलेलं आहे, याला आपण पॅक करून टाकणार आहे. हा एक अतिशय जाड, मंद, शांत, सुस्त दिसतो, पण घोण जातीचा अतिशय विषारी साप आहे हा. या सापाला अजगर म्हणून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, अथवा आपल्या जीवाला शंभर टक्के धोका होऊ शकतो. आता ओळखायचं कसं हे मी सांगणार आहे. बघतो तुम्ही म्हणता की फरशीवर चालत नाही साप, आता कसं चालतोय बा बघा, त्याच्या जवळ जरी गेलं आपण तरी तो काय करतोय, लगेच फरशीवर सरकून बाईट करण्याचा प्रयत्न करतोय. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर बघू शकता तुम्ही. तोंडापासून तर शेपटीपर्यंत त्याच्या डिझाईन आहे, शंकरपाळीसारखे ठिपके, रुद्राक्षाची माळ, ट्रेन सारखे डब्बे तुम्हाला दिसून येतील. बघू. आणि हा वस्तीमध्ये तो आलेला आहे.
पकडाय चालू आहे.
रोज येतो.
इथून येतो, कुत्रे मागे लागतात तिकडून म्हणून.
<laughs> माझा तो तिथंच होता बसलेला, तिथं तो इकडे आलेला आहे. त्याच्यावर आता इथे येतात, थोडीशी काळजी घेत.
खाली तिथून उडी मारून आलतो.
मग आता तो तो गेला उडी मारून, त्याच्यानंतरच तो इकडून आलेला आहे असा.
एक मिनिट काढता का बाहेर?
हा?
इथं बघायचं होतं, काढता का बाहेर?
आता नाही ना दादा, विषारी साप आहे. किती वेळ बाहेर होता तुम्ही बघितला ना, त्याला बोलायचं ना दीदीला बघायला. अहो, विषारी साप आहे हो.
ठीक आहे, जाऊ दे.
दुसरा असता तर काय नाही दाखवला असता पुन्हा. हा विषारी साप आहे खूप. हम्म.
सीझन चालू आहे ना यांचे, त्याच्यामुळे हे निघतात एकाच टायमिंगला एक एक दोन दोन तीन तीन निघतात. पण हा चुकून आलेला आहे इकडून.
नाही, इकडनं आला त्यो.
हम्म. थांबलो होतो आम्ही.
आम्ही इथं बसलेलो, तो इथं आला, ह्याला दिसला पहिलं.
हा का? पण तो आला तर हे देऊन आला, ह्या भिंतीच्या साईडने आलाय बघा ना, चेंबर लाईन इकडे पलीकडे सगळी अख्खी.
तो तिकडनं इथं आला पहिलं.
हा का, मग तो तिथं बसला होता का?
इथं इथं चालला होता, असं इकडे चालला होता.
इथून चालला होता का?
हो.
अच्छा, हे चेंबरची जी झाकणं आहेत ना ती प्रॉपर लावली पाहिजे, नाही तर बाथरूममध्ये निघायला वेळ नाही लागणार.
त्याच्यामधून आला असेल मे बी.
नाही त्याच्यामधून नाही, आता समजा इकडून चालला होता, याच्यात घुसला असता तर आतमध्ये पण निघला असता तो.
हा. डायरेक्ट रूम मध्ये जाते तिथून त्याच्यात.
मग हा, मग तुम्ही तुमच्या प्रत्येकाने प्रत्येकाचा लावून ठेवायचं, व्यवस्थित झाकून ठेवायचं. तुझी झोप गेली का?
कधी पण जाईल तो.
झोप गेली?
झोप घे, फुसफुस आवाज आला, उठून बाहेर आलो तर काय सर दिसला मला, पळालो.
चला bye bye.
Bye bye.
Bye bye. <laughs>